वर्ध्यात मतचोरी विरोधात जन आक्रोशाचा भडका. लोकशाही बचाव अभियानाचे आयोजन, शहरात विविध पक्षांचे नेतृत्व एकत्र. मतदार यादीतील अपारदर्शकता आणि बोगस मतांची भीती यावर आक्रमक भूमिका घेत लोकशाही बचाव अभियानाच्या वतीने वर्धा शहरात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात अनेक राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येत एकमताने निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेची मागणी केली. शहरातून धडक मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेला मोर्चा बडे चौक, सोशालिस्ट चौक, बजाज चौक, इतवारा, झाशीराणी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. संपूर्ण मार्गावर घोषणा, तिरंग्यांची लाट आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. मोर्चाची प्रमुख मागणी. मोर्चातून पुढील महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. सर्व मतदारांची डिजिटल यादी सार्वजनिक करून ती सर्व पक्षांना उपलब्ध करावी. आगामी निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घेतल्या जाव्यात. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता व जनतेचा विश्वास सुनिश्चित करावा. सक्रिय सहभाग. या आंदोलनात नितेश कराळे, बाळा जगताप, शेखर सेंडे, अभ्युदय मेघे, सुनील राऊत, सुधीर पांगुळ, बाळा माऊसकर, राजेंद्र शर्मा, द्वारका इमळवार, अस्लम खा पठाण, विकास दांडगे, संदीप किटे, पांडुरंग देशमुख आदी प्रमुख नेत्यांनी हजेरी लावली. निवेदन सादर. मोर्चाच्या अखेरीस आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं अधिकृत निवेदन सादर करत लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी केली.
आज आम्ही राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये जे प्रश्न विचारले त्याचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अजिबात उत्तरं दिले नाही, उडवाउडवीचे उत्तरं दिले. इलेक्शन कमिशन म्हणते का आपल्या आईची, बहिणीची किंवा तुमच्या बहूची, पत्नीची व्हिडिओ रेकॉर्डिंग देणं योग्य आहे का? मग आमच्या आया बहिणीले विचारून यायनं व्हिडिओ कॅ तिथं कॅमेरे लावले होते का? ह्या माझा पहिला प्रश्न आहे. जर तुमच्यापाशी जर असे काही व्हिडिओ आहे तर मग हे परवानगी तुम्हाला कोण दिली? हा इलेक्शन कमिशनले माझा पहिला प्रश्न आहे. आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे का या देशात E V M machine ban व्हायला पाहिजे आणि मतदानाच्या सर्व प्रक्रिया ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये साडेपाच वाजता नंतर जे शहात्तर लाख वोटिंग झालं त्याचे C C T V footage मागितले. सुप इलेक्शन कमिशन म्हणते का छत्तीसशे वर्ष लागन पाहिले, आम्हाला छत्तीसशे लागो सालेले का छत्तीस हजार लागो, तुम्हाला का करायचं आहे? आम्ही कसे डाटा सॉर्ट आउट करायचा ते आम्ही पाहू. आम्हाला यानं डा डाटा द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा डाटा मागितला आहे का डिजिटल डाटा द्यायला पाहिजे, ठीक आहे, तोही आम्ही निवेदनात टाकला आहे का ज्या ज्या राजकीय पक्षांनी डिजिटली डाटा मागितला आहे तो इलेक्शन कमिशननं द्यावा. तुम्ही अनुराग कश्यप अनुराग ठाकूरले पत्रकार परिषद घेतली, त्यांना सहा दिवसात सहा लोकसभा क्षेत्राचा डाटा जो आहे तो ॲनालिसिस करून दिला. म्हणजे इलेक्शन कमिशन आणि bjp ची संगमत आहे. इलेक्शन कमिशननं अनुराग ठाकूरले म्हणजेच bjp ले हा डाटा डिजिटली स्वरूपात दिला आहे, जो डाटा राहुल गांधी यांना सहा महिने लागले ॲनालिसिस करायला फक्त एका मतदारसंघाचा. आणि तुम्ही म्हणता हलफनामा लिहून द्या राहुल गांधीला, तर मले मनाचं हे आहे का तुम्ही मग अनुराग ठाकूरले हलफनामा काऊन नाही मागितला? तो हलफनामा तुम्ही अनुराग ठाकूर म्हणजे न्याय सर्वांसाठी सारखा असला पाहिजे, ठीक आहे, आणि तो हलफनामा तुम्ही अनुराग ठाकूरले सुद्धा मागा, ठीक आहे. न्याय व्यवस्था ही जे संवैधानिक संस्था इलेक्शन कमिशन हे bjp ले विकल्या गेली आहे हे यावरून सिद्ध होते. सगळे उत्तरं इलेक्शन कमिशननं उडवा उडवीचे दिले. आणि तुम्हाला सांगतो, निवडणूक प्रक्रिया जे दुबार वोटिंग होते, डमी वोटिंग होते, हे काही असं म्हणजे देश जगात तंत्रज्ञानावर चंद्रावर चालला आणि हे साले डुप्लिकेट वोटिंग नाही शोधू शकत. सरळ बायोमॅट्रिक आधारचं जसं घेतलं तसं इलेक्शन करताना बायोमॅट्रिक घ्या ना, कोणता चोट्टा डबल येते तिथं मतदान करायला बायोमॅट्रिक घेतल्यावर. जसं तुम्ही आता रेशन कार्डचं जसं तुम्ही केलं का रेशन कार्डच्या तिथं तुमच्या घरच्या नातेवाईकापैकी एक जण कोणी पाहिजे तर तिथं प्रत्येकाचं बायोमॅट्रिकशी अटॅच करा ना म्हणा, डबल वोटिंगच होत नाही डुप्लिकेट. साधं साधं लॉजिक आहे. टेक्नॉलॉजी कुठं चालली आणि हे चोरं कुठं चालले? म्हणून माझा प सरळ प्रश्न आहे का बायोमॅट्रिक आयडेंटिफिकेशन इलेक्शन कमिशननं अडॉप्ट करावं, ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले ह्या बॅलेट पेपर जो आहे त्याच्यावर मतदान प्रक्रिया चालू करावी आणि राहुल गांधीनं जे जे प्रश्न विचारले त्याचे ऑथेंटिक उत्तरं इलेक्शन कमिशननी द्यावे, त्याच्यासाठी हे आंदोलन होतं. कारण लोकांचा जर विश्वास या निवडणूक प्रक्रियेवरून उडाला तर या देशातली लोकशाही गड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. हम पहिले गांधी लढे ते पहिले गोरो से, अब लढना पडा है साला चोरो से, अशी परिस्थिती या देशावर आली आहे. म्हणून हे आंदोलन आम्ही आज इथं राबवलं आहे.
आर्वी विधानसभा क्षेत्राचा जर एक विचार केला तर सावळापूर येथे आताच जसं आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या ठिकाणी परप्रांतीय मजुरांचे सुद्धा मतं आहे आणि आर्वी सारख्या एका छोट्या विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर त्या ठिकाणी एक मतदार तोच ग्रामीण क्षेत्रातही मतदान करतो ग्रामपंचायतीसाठी आणि तोच मतदार नगर परिषद कक्षेमध्ये नगरपालिकेसाठी सुद्धा मतदान करतो. एक एक नाव दोन दोन तीन तीन वेळेस आहे आणि दोन दोन तीन तीन वेळेस नावं असून त्यांचा एपिक क्रमांक वेगवेगळा टाकलेला आहे, वेगवेगळ्या बूथवरती त्यांचं मतदान आहे, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचं मतदान आहे. कितीतरी लोक त्या ठिकाणाहून वर्धेला या ठिकाणी मतदार झाले आहे. हिंगणघाटचे काही लोक वर्धेला मतदान करतायत, काही लोक समुद्रपूरचे वर्धेला मतदान करतायत, आर्वी आष्टी कारंजाचे लोक वर्धेला मतदान करतायत आणि ते गावात सुद्धा मतदान करतायत. असे दुबार तिबार मतदानाचे प्रकार आहे. आणि या सगळ्या चोरी उघड करण्यासाठी जेव्हा आम्ही अगत्यानं आग्रही आहोत त्यावेळेस आम्हाला निवडणूक आयोगाने का बरं मदत करू नये, का बरं आम्हाला त्या ठिकाणी आमच्या मदतीला येऊ नये किंवा आमच्या तक्रारीवरती त्यांनी का बरं कॉग्निझन्स घेऊ नये. एखाद्या विद्यार्थ्यांनी जर एखाद्या एक्झामिनेशनमध्ये चिटिंग केली, एखाद्या परीक्षेत जर त्यांनी काहीतरी कॉपी केली किंवा काही घोळ केला तर परीक्षेची यंत्रणा जी असते ती त्या तक्रारीची दखल घेते. मात्र या ठिकाणी उलट पक्षी पाहायला मिळाला. जेव्हा आम्ही तक्रार करतोय की या ठिकाणी घोळ झालाय, चुकीच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी निवडणुका घेतल्या आहे आणि मोठा घोळ भारताच्या सर्वच मतदार याद्यांमध्ये आहे, तेव्हा निवडणूक निवडणूक कमिशनची, इलेक्शन कमिशनची जी भूमिका आहे, निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे ती सर्वार्थानं संशयास्पद आहे. त्यांनी प्रेस वार्ता जरूर घेतली पण सगळे उत्तर त्या ठिकाणी मिळाले नाही. शून्य क्रमांकाचं घर क्रमांक कसं असू शकते हे सांगून फक्त त्यांचे बोंडे असो की इतर प्रवक्ते असो ते फक्त पाच थोपावट होते, थोपटत होते निवडणूक आयोगाची की त्यांनी सगळे उत्तरं दिले. पण पुन्हाही माझा प्रश्न आहे, तुमचा एस आर एस येईल तेव्हा येईल, पण आताच्या ज्या निवडणुका झाल्या आणि या ठिकाणी तुम्ही म्हणता की इंटेन्शनली नाही अनइंटेन्शनली आहे, जे लोक मायग्रेट झाले त्यांचे फक्त मतं दुबार किंवा तिबार आहे, तर मग एक एपिक नंबर का बरं वेगवेगळे आहे? आणि दुबार तिबार मतदार एकाच मतदारसंघात तो ग्रामीण भागातही मतदान करतोय आणि तो शहरी भागातही मतदान करतोय, याच्यातही काही चूक आहे का? ही काय नजर चुकीने झालेली चूक आहे की मुद्दामून केलेली चूक आहे? एका गावातले दोन दोनशे लोक, सावळापूर सारख्या सहाशे मतदाराच्या ग्रामपंचायतीतले दोनशे लोक जर नगरपालिका कक्षेत, आर्वीच्या नगरपालिकेत जर मतदान करत असतील तर तुमचे चोवीस निवडून येणारच आहे आणि आमचा शून्याचा आकडा राहणारच आहे. नगरपालिकेच्या छोट्याशा एका मतदानात, एका वार्डाच्या एका प्रभागाच्या मतदानात दोनशे मतदारांचा किती मोठा प्रभाव पडेल हे आपण चांगल्याने समजू शकता. अशा प्रकारचे मोठे घोळ या मतदार यादीत फक्त राहुलजींनी एक बँगलोर सांगितलं तिथेच नाही तर संपूर्ण भारतात आहे. वर्धा जिल्ह्यातला घोळ आम्ही लवकरच पूर्ण, काल तुम्हाला ट्रेलर दाखवलं, पूर्ण पिक्चर घेऊन आम्ही लवकरच वर्धा जिल्ह्याची येणार आहोत आणि यांचं या ठिकाणी मतदार यादीतला घोळ हा नक्की आम्ही पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने आजच्या मोर्चाच्या निमित्ताने सांगतो.
काही दिवसा अगोदर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते व विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन मताच्या बाबतीत कशी चोरी होते हे सिद्ध करून दाखवलं आणि असाच घोळ पूर्ण देशभरात होऊन मत चोरी करून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. आजपर्यंत भारताच्या ज्या संविधानिक संस्था होत्या, हायकोर्ट होतं, इलेक्शन आयोग होतं, या स्वायत्त संस्था होत्या, याच्यावर लोकांचा विश्वास होता. पण आता शेवटी मताच्या याच्यातही गोंधळ करून हे अनैतिक मार्गाने सत्तेवर बसलेले लोक लोकशाहीचा पूर्ण कडेलोट करत आहे आणि याच विरोधात आम्ही राहुलजींना साथ देण्यासाठी पूर्ण देशभरात हे मतदान मत चोरीचं प्रकरण जागृत करायसाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्याही दिवशी आम्ही इथं मोठ्या प्रमाणात एक मशाल मोर्चा राहुलजीच्या समर्थनार्थ काढला होता. आमचं इलेक्शन आयोगला, मोदी सरकारला हेच म्हणणं आहे का जर मतदार याद्यात गोंधळ होऊन हे इलेक्शन लढलेले आहे तर या सगळ्याला एकदा राजीनामा द्यायला लावा आणि पुन्हा इलेक्शन घ्या, जे खरोखरच्या मतदानाच्यावर असाल. आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत पाहतो, काही दिवसा अगोदर लोकसभेत मिळालेलं बहुमत पाच महिन्यातच ते निवडून आले आणि एकेका मतदारसंघात कितीतरी लोक वाढले, मतदार वाढलं, असं बोगस मतदार वाढलं, एम पीचे वगैरे जिथं इलेक्शन नव्हते तिथचे लेबर इथं टाकले आणि चुकीच्या मार्गानं हे महाराष्ट्रातलं सरकार बसलं. हे दोन्ही सरकार जे आहे अनैतिक मार्गानं बसले आहे, याला सत्तेवर राहायचा कोणताच अधिकार नाही आहे. आणि हे शेवटी स्वातंत्र्याची लढाई आहे. इंग्रजांच्या काळात लोकशाही वाचवासाठी जेव्हा स्वातंत्र्यासाठी आमचे पूर्वज लढले, आज पुन्हा या मोदी नावाच्या इंग्रजाच्या विरोधात आम्ही काँग्रेसजन आणि सर्व पक्षीय समविचारी संघटना रस्त्यावर उतरलेलो आहोत.